महिलांना सक्षम करण्यासाठी सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. यावेळी राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ही योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरल्याचं निवडणुकांच्या निकालांवरून स्पष्ट झालं. अजित पवार यांनी जुलै 2024 मध्ये विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात Ladki bahin yojana सादर केली आणि ही योजना तातडीने लागू देखील केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली गेली आणि पात्र महिलांच्या खात्यात 5 हप्ते म्हणजेच 7500 रुपये जमा करण्यात आले. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीचं सरकार पुन्हा आलं तर महिलांना 2100 रुपये दिले जातील अशी घोषणा महायुती सरकारने केली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आणि आता लवकरच महायुती सत्ता स्थापन करणार आहे. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा महिलांना आहे. आगामी हप्त्याद्वारे 1500 रुपये दिले जाणार की 2100 म्हणजेच 2100 रुपये दिले जाणार असा प्रश्न सर्व महिलांना पडलाय. याची अंमलबजावणी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर म्हणजेच महिलांना 21 एप्रिल पासून 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र हे डिसेंबर महिन्यात 2100 रुपये जमा होणार का की जानेवारी महिन्यात जमा होणार, त्यासाठी कोण लाभार्थी असणार याची अद्याप कोणतीही माहिती सध्या समोर आलेली नाही. सुरुवातीला अर्ज केलेल्या महिलांना मिळणार की सरसकट सगळ्यांना त्यांचा लाभ दिला जाणार याबाबतही अद्याप कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे अजून काही दिवस तरी लाडक्या बहिणींना या योजनेची वाट पाहावी लागणार आहे.